खमंग फोडणी पडल्या, माका वाटता कांदे पोहेच बनतत.
नाही हो, दररोज काय तुमचे कांदे पोहे कांदे पोहे कांदे पोहे. कांदे पोह्याशिवाय सुद्धा कुठला तरी वेगळा विचार करूयात की नाही आज? काकडीच्या पोह्यांची रेसिपी. उन्हाळो इलो हा ना, तर उन्हाळ्यात थोडा पोटाक थंड नको काय, म्हणान काकडी घालून करतलय मी या पोहे. आणि ही रेसिपी होता सुद्धा झटपट आणि लागता भारी. व्हॅलेंटाईन डेचा तुम्ही माका काही एक देऊक नाही हा, त्याचो <laughs> हा चला, तर आता माका गावली ही काकडी त्यांच्याकडून आणि त्यांच्याकडून माका बोलून घेवचा सॉरी.
होय होय होय, तर नाही दिलं काय? काकडी दिलंय ना, कर ना काय त्या.
तर त्याच्यासाठी मी या करतले या काकडीची रेसिपी.
काय करतस या?
काय करतोय म्हणजे काकडी किसतोय,
किसून काय होतला?
दाखवते तरी तुमका काय अजिबात पेशन्स नाही माहिती या. तुमचा असा झाला की आता कर रेसिपी आणि माका खाऊक दी, पोटात लागली या आग.
कांदे चिरूक एवढो वेळ?
हो, कांदे बारीक चिरू होये, नाही तर त्याका चव लागायची नाही, कसेही ओबड धोबड चिरले कांदे तर. कांदो चिरून झालो, कांद्यान रडयल्यान बाबा. आता मिरचीची बारी, चला मिरची कसा चिरून घेऊया लांब लांब.
अगं पण ते कशी अशी काय चिरत, बारीक चिरूची असतो ना.
होय, तुमका काय वाटतं तुमकाच खावचे आहात पोहे, माझ्या झिलाक नको काय? त्याच्यासाठी हे अशी लांब लांब दोन तुकडे करतोय, म्हणजे काय त्याका तिखट लागायची नाही. आणि ही मिरची अशी बाजूक काढू घेतली. तुमका काय हा, तुम्ही फक्त तुमचोच विचार करतात, मी माझ्या लेकाचं सुद्धा करतोय. आता दाखवते तुमका साहित्य. मी घेतलं ह्यो काकडीचो किस, त्याच्यानंतर एक मोठो चिरलेलो कांदो बारीक, आणि त्याच्यानंतर ही हिरवी मिरची एक, त्याच्यानंतर आपले आजचे पोहे, कारण असा पोह्यांच्या काकडीची रेसिपी. फोडणीसाठी घेतलंय मी जिरा, जिऱ्यासोबत काय येता जोडी लागता मोहरीची. त्याच्यानंतर पोहे म्हटले की आपले येतले शेंगदाणे, आणि अजून एक कढीपत्तो येता फोडणीक, आणि ही कोथिंबीर तुमका माहिती आहे सजावटीचं काम करतली. आता आपले हे जाड पोहे आहात ना, त्याका मी या एक पाण्यान स्वच्छ असा धुवून घेतोय. बघा कसा काळा पाणी येता ना, आपणाक धुवची गरज आहे. आता पोहे मी फक्त एकच पाण्यान धुवून घेतलंय. आता ह्याच्यात घालूया आपलो ह्यो काकडीचो किस.
अगं तुया काकडी घालतस पोह्यात, मग लगदो ना होचो?
नाही, माका कळला तुम्ही विचारताल्यात, कारण काकडी सुटता पाणी आणि आपण ऑलरेडी पोहे सुद्धा पाण्यान धुवून घेतले, नाही होचो, कारण हेका ना फोडणीक दिताना आपण ह्यातला जो पाणी आहे ना तो आटवून घेतलो. बघा आता तुमका हे दिसता लगदो झालेलो, बघा पोहे कसे सुटसुटीत आहात.
आता काय?
गॅस पेटयतय नि फोडणीक दितय.
फोडणी व्यवस्थित दे बायली, नाहीतर फोडणी करापतली.
चला आता फोडणी देऊया. जिऱ्यासोबत मोहरी, मोहरीसोबत कढीपत्तो, आता कढीपत्त्यासोबत काय शेंगदाणे आणि त्याच्यानंतर आपली कांदो आणि मिरची.
पोहे घाल गो.
फोडणी कांद्यात तर परतून घेऊ नये, 2 मिनिटं फक्त कांदो नरम होण्यापर्यंत. नाहीतर काय होतं ना माहितीये, कांदो कच्चो रवलो तर तुम्हीच म्हणतालात मजा नाही येऊ कांद्या पोह्याक.
हम्म.
आता जे भिजवलेले पोहे आणि काकडी मिक्स करून ठेवलेली ना, ते आपण फोडणीत घालून चांगला असा ढवळून घेऊया. आता वायत चवीक मीठ आणि किंचितशी साखर घालूया.
मीठ कायला पण साखर केका?
साखर वायच होई, चव डबल होतली. आणि काय घालून घेऊया नवरा बुवा? कोथिंबीर. बहिणीच्या भाषेत काय आठवला?
हिरोईन.
हा, अरे हुशार. गॅस करतोय बंद. पोहे तयार.
काय मस्तच गो, 10 मिनिटात नाश्ता तयार केलंस.
<laughs> मग आता लग्न होऊन झालं ना जमानो, आता तुम्ही kakdiche pohe.
10 वर्षानंतर तुझ्या kakdiche pohe घातलं.
बघा बघा, बोलाक सुद्धा तुम्ही दिनात नाही, मध्येच तोडतात माझी भाषा. ह्याच असता 12-15 वर्ष झाली ना लग्नाक का नवऱ्यांका ना नेहमी जुनाच आठवता आणि तुम्ही सुद्धा तसेच तर नवरे. चला आता तुमका खावच्यात की नाही ते सांगा, नाहीतर मी माझ्या झिलाक खा.
बायलीक राग येलो बाबा, काय प्रत्येक वेळी राग येतात, आता खाऊन बघूक लागतो ना.
<laughs> नाही नाही, रागवलं नाही, ते तर प्रेमाचो राग हा.
हा. अगो माका देणार होतस ना, स्वतःच खातस.
अरे हो विसरले, तुमका खाऊक घालूच्यात ना आणि तुमच्या तोंडातून सॉरी बोलून घेऊचा. चला हे घ्या, लवकर पटकन खावा. कसे वाटले?
वाव, मस्त पोहे केलंस ग. आता मी तुका सॉरी म्हणतोय. कांदा पोह्याची चव काकडीच्या पोह्यांका येईल बाबा.
येली ना? अजून एक होयो, पूर्ण डिशच तुमच्यासाठी या.
आता Thank you.
चला आता अशा प्रकारे आजची माझी रेसिपी माझ्या नवऱ्याक तर आवडली, पण तुमका कशी वाटली आणि आजचो ह्यो कॉन्सेप्ट, थोडीशी आमची नोकझोक, प्रेमाची नोकझोक, ती नक्की कमेंट बॉक्समध्ये खाली कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, तुमका 100% आवडतली. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसरू नका. Parab kitchen. Thank you, धन्यवाद.